तुमच्या विश्वासाचा आवाज, जळगाव उन्नती. जनसामान्याचे प्रश्न, न्यायासाठी लढणाऱ्या मजलुमांचे हित. आम्ही नेहमीच तुमच्या सोबत. सत्याला वाचा फोडणारी बातमी, जलद आणि अचूक माहिती मिळवण्यासाठी जळगाव उन्नती न्यूजवर रहा अपडेट.
नागपूरमध्ये महाधडक मोर्चामुळे राज्यभराचे लक्ष वेधले, प्रकल्पग्रस्त न्यायासाठी मोठी चळवळ उभी. नागपूरमध्ये होणाऱ्या महाधडक मोर्चाची तयारी जोरात सुरू असून महाराष्ट्रातील प्रकल्पग्रस्त, शेतकरी, युवक आणि विविध संस्थांकडून मोठा प्रतिसाद मिळत आहे. राज्यातील प्रलंबित पुनर्वसन आणि जमीन विषयक न्याय यासाठी लढा देणाऱ्या सामाजिक संघटनेने हा मोर्चा काढण्याचे आवाहन केले आहे. अनेक दशकांपासून प्रकल्पग्रस्तांसमोर निर्माण झालेल्या अन्यायांविरोधात ही मोठी मोहीम ठरणार आहे. मोर्चाच्या आयोजनामुळे नागपूर शहरात विशेष उत्सुकता पाहायला मिळत असून विविध जिल्ह्यांतून मोठ्या संख्येने लोक सहभागी होण्याची शक्यता व्यक्त होत आहे. प्रकल्पांमुळे विस्थापित झालेल्या नागरिकांना योग्य भरपाई आणि हक्क मिळवून देण्यासाठी हा निर्णायक संघर्ष होणार असल्याचे आयोजकांनी सांगितले. न्याय, हक्क आणि पुनर्वसनासाठी लोकांचा निर्णायक जमाव. हा महाधडक मोर्चा तेरा डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी नागपूरच्या यशवंत स्टेडियम परिसरातून सकाळी अकरा वाजता प्रारंभ होणार आहे. हजारो किंबहुना लाखो लोकांच्या उपस्थितीमुळे नागपूरमध्ये मोठी गर्दी अपेक्षित आहे. विशेषतः ग्रामीण भागातील प्रकल्पग्रस्त या मोर्चाला न्याय मिळवण्याची शेवटची मोठी संधी मानत आहे. मोर्चात सहभागी होणाऱ्या लोकांमध्ये शेतकरी संघटनांपासून तरुणांच्या गटांपर्यंत सर्वांनी सक्रियता वाढवली आहे. महिलांचीही उपस्थिती लक्षणीय असेल, ज्यामुळे प्रकल्पग्रस्तांच्या समस्यांकडे शासनाचे लक्ष वेधण्याचा प्रयत्न होणार आहे. या मोर्चामागे असलेली कारणे सरकारच्या धोरणांमधील विलंब आणि पुनर्वसन प्रक्रियेतील त्रुटींवर प्रकाश टाकतात. प्रकल्पग्रस्तांच्या मागण्यांना गती देण्यासाठी ठोस मुद्दे समोर. संघटनेने या मोर्चाद्वारे काही महत्त्वाच्या मागण्या पुढे आणल्या आहेत. अनेक वर्षे प्रलंबित असलेली पुनर्वसन प्रकरणे लवकर निकाली काढणे यातील पहिली आणि महत्त्वाची मागणी आहे. जमीन घेताना दिल्या जाणाऱ्या मोबदल्यात पारदर्शकता आणावी आणि भरपाई प्रक्रिया सुलभ करावी, अशा मागण्या सातत्याने पुढे मांडल्या गेल्या आहेत. तसेच सरकारी यंत्रणेकडून वारंवार होणाऱ्या विलंबामुळे प्रकल्पग्रस्तांना धावपळ करावी लागते. त्यामुळे निर्णय प्रक्रिया वेगवान करण्यात यावी, अशी अपेक्षा या मोर्चातून व्यक्त करण्यात आली आहे. याशिवाय प्रकल्पग्रस्तांच्या मूलभूत हक्कांचे रक्षण व्हावे आणि शासनाने जबाबदारीने निर्णय घ्यावे, अशी जोरदार भावना निर्माण झाली आहे. मोर्चाला मिळणारा उत्स्फूर्त प्रतिसाद आंदोलनाची दिशा ठरवणार.
राज्यभरातील विविध जिल्ह्यांमधून मिळत असलेल्या प्रतिसादामुळे मोर्चाचे स्वरूप अत्यंत भव्य होण्याची शक्यता आहे. अनेक स्वयंसेवी संस्थांनी, विविध सामाजिक समूहांनी तसेच स्थानिक कार्यकर्त्यांनी मोर्चाला समर्थन जाहीर केले आहे. वाहतूक, सुरक्षा आणि व्यवस्थापनासाठीही मोठ्या प्रमाणात तयारी सुरू आहे. नागपूरमध्ये होणारा हा ऐतिहासिक महाधडक मोर्चा प्रकल्पग्रस्तांच्या न्यायाच्या लढ्याला एक नवा टप्पा देईल, अशी सर्वसामान्यांची भावना आहे. या आंदोलनातून शासनाने ठोस निर्णय घेतले तर अनेक वर्षांपासून प्रतीक्षेत असलेल्या हजारो कुटुंबांना दिलासा मिळू शकतो.
तुमच्या विश्वासाचा आवाज, जळगाव उन्नती. जनसामान्याचे प्रश्न, न्यायासाठी लढणाऱ्या मजलुमांचे हित. आम्ही नेहमीच तुमच्या सोबत. सत्याला वाचा फोडणारी बातमी, जलद आणि अचूक माहिती मिळवण्यासाठी जळगाव उन्नती न्यूजवर रहा अपडेट.